thank you तालुका पत्रकार एकत्रीकरण समितीच्या वतीने विमानतळाला दिबांच्या नावासाठी पुणे येथे केंद्रीय नागरी हवाई उड्डाण राज्यमंत्री नामदार मुरलीधर मोहळ यांची भेट घेतली असता नामदार मोहळ यांनी नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचेच नाव लागणार असल्याचे ठोस आश्वासन दिले यावेळी नामदार मुरलीधर मोहळ यांनी राज्य शासनाच्या प्रस्तावाचा आधार घेत दिबांच्या नावासाठी प्रकल्पग्रस्तांच्या भावनांचा आदर केला जाणार असल्याचेही सांगितले रविवारी पुणे येथे नामदार मुरलीधर मोहळ यांची पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या पदाधिकाऱ्यांनी भेट घेतली असता त्यांनी पत्रकारांना केले पनवेल तालुका पत्रकार, पत्रकार एकत्रीकरण संस्थेच्या वतीने नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला स्वर्गीय लोकनेते दिबा पाटील यांचे नाव मिळेपर्यंत आमचा लढा सुरूच राहणार असल्याचे सांगितले तसेच यापुढेही मुंबई मंत्रालयावरील पायी मोर्चा दिल्ली येथे केंद्रीय नागरी व उड्डाण मंत्री किंजरापू राममोहन नायडू यांची भेट घेऊन येत्या आठ ऑक्टोबर रोजी विमानतळाच्या उद्घाटनापूर्वी विमानतळाला स्वर्गीय यांचे नाव जाहीर करण्याबाबत निवेदन देण्याचे योजले असल्याचे वतीने सांगण्यात आले सदरची भेट घडवून आणण्यासाठी म्हाडाचे माजी सभापती बाळासाहेब पाटील तसेच आमदार विक्रांत पाटील यांचे विशेष सहकार्य लाभले यावेळी पनवेल तालुका पत्रकार एकत्रीकरण संस्थेचे ज्येष्ठ जे पत्रकार विजय कडू सय्यद अकबर विवेक पाटील निलेश सोनावणे रत्नाकर पाटील संजय कदम केवल महाडिक राज भंडारी प्रकाश मात्रे विशाल रावसाहेब सावंत अनिल कुरघोडे रवींद्र गायकवाड साबीर शेख गौरव जहागीरदार गणपत वारगडा सनीप कलोते क्षितीश कडू शंकर वायदंडे सुभाष वागपांजे राम गोरीले सुनील वारगडा आशिष सापे महिला सदस्य रुपाली शिंदे दीपाली पारसकर सुमेधाली मान आदी शिष्टमंडळ उपस्थित होते न्यूज आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक एट सिक्स फाय टू फोर वन फोर थ्री फोर थ्री